त्यांनी कोणतरी काय फॉलो करणार?
याचा एकमेव मार्ग मी तुम्हाला सांगतो, तुम्ही 45 रुपये हे करता त्यावेळी तुम्ही कार नंबर टाका. कधी पैसे घ्या तुम्ही, ज्याच्या फास्टॅगला बॅलन्स 0 असेल मग तुम्ही त्याचा काय कार नंबर टाका, त्याच्याकडून तिथे रोखीने घेऊ नका. मी परत तुम्हाला सांगतो, त्याच्यानंतर बॅलन्स भरल्यावर त्याला त्याच्यातून पैसे डिडक्ट करता येतात. तुम्ही रोखीने व्यवहार करू नये म्हणून फास्टॅग आणले ना, कशाला डिजिटलायझेशन केलंय सगळं? डिजिटल का केलंय सगळं? रोखीने व्यवहार बंद व्हावे, तुमचा भ्रष्टाचार होऊ नये, तुम्ही भ्रष्टाचार करू नये, तुम्ही म्हणजे जे काय तुमचे मालक असतील ते म्हणून आणले ना. मग तुम्ही याच्यात पण झाला धंदा करत बसता, याच्यातून मार्ग काढता की असं घेऊया. इथे एकही तक्रार याच्या पुढे आली. आता आचारसंहिता आहे, निवडणूक आहेत म्हणून आम्ही शांतपणे आलोय, शांतपणे बोलतोय. आचारसंहितेनंतर परत तुम्ही आणि मी समोरासमोर आहोत. अशी
vashi टोल नाक्यावर दुहेरी टोल आकारणी होत असून नागरिकांची लूट होत असल्याची बाब social media influencer Ankita Walawalkar हिने नुकतीच उघडकीस आणली होती. याचा जाब विचारण्यासाठी मनसेच्या शिष्टमंडळाने navimumbai शहर अध्यक्ष गजानन काळे यांच्या नेतृत्वाखाली vashi टोल नाक्यावर टोल प्रशासनाची भेट घेतली. दुहेरी टोल आकारणी झाल्यास नागरिकांना पैशाचा परतावा मिळावा, टोल नाक्यावर संपर्क क्रमांक असलेले फलक लावावे अशी मागणी यावेळी मनसेच्या शिष्टमंडळाने केली आहे. यावर योग्य कारवाई न झाल्यास मनसे स्टाईलने धडा शिकवला जाईल असा इशारा मनसेच्या वतीने टोल प्रशासनाला देण्यात आलाय. पाहूया या रिपोर्टमध्ये.
सोशल मीडियाच्या इन्फ्लुएन्सर आहेत अंकिता वालावलकर, त्यांना कोकण आर्ट गर्ल म्हणून त्या इंस्टाग्रामला असतात किंवा युट्यूबला असतात. काही दिवसांपूर्वी त्या मालवणवरून मुंबईला जाताना vashi टोलवरून त्यांचा फास्टॅग स्कॅन झाला नाही, ज्याच्यामध्ये बॅलन्स होते 2000 रुपये आणि त्यांच्याकडून कॅश रोखीने टोल प्लाझाच्या कर्मचाऱ्यांनी पैसे मागितले. पैसे दिल्यानंतर पुढच्या 2 तासांनी मुंबईत गेल्यानंतर फास्टॅगच्या अकाउंटमधून सुद्धा त्यांचे 45 रुपये डिडक्ट झाले. मला वाटतं हे दुहेरी टोल आकारणं हा प्रकार या माध्यमातून समोर आलेला आहे. ही आर्थिक फसवणूक आहे ग्राहकांची, नागरिकांची. ती गोष्ट अमित साहेब ठाकरे यांनी काल मला फोन करून लक्षात आणून दिली आणि आज मनसे नवी मुंबईच्या माध्यमातून त्याचं एक निवेदन आम्ही दिलंय. जर बॅलन्स आपल्या फास्टॅगमध्ये असेल तर आपल्याकडून रोखीने पैसे न घेता तात्काळ वाहन सोडलं पाहिजे आणि नंतर तुमच्या बॅलन्स अमाऊंटमधून पैसे डिडक्ट केले पाहिजे असा शासन निर्णय सांगतो. तरी सुद्धा रोखीने पण पैसे घ्यायचे आणि त्याच्यानंतर बॅलन्समधून पण फास्टॅगमधून डिडक्ट करायचं, अशा पद्धतीचा भ्रष्टाचार आणि आर्थिक लूट vashi टोल नाकाच नव्हे सगळ्या टोल नाक्यावर सुरू आहे. ही गोष्ट आता आम्ही त्यांच्या लक्षात आणून दिली. त्याच्या शासन निर्णयाचं माहिती फलक आपण टोलवरती लावावं आणि आपल्या सगळ्या कर्मचाऱ्यांच्या हे लक्षात आणून द्यावं. जर बॅलन्स असेल तर आपण लोकांकडून पैसे न घेता वाहन सोडलं पाहिजे या नियमाची त्यांनी पायमल्ली केली. आज आम्ही तो फलक लावायला सांगितलंय. आचारसंहिता आहे, निवडणूक आहे, शांततेने निवेदन आम्ही दिलेलं आहे. मात्र जर या घटना घडत असतील तर मनसे आपल्या पद्धतीने निश्चितपणे टोल मॅनेजमेंटला याचं उत्तर देईल.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी APMC न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.